नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तलाठी पदभरतीची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होईल, तसेच जिल्हावाईज जागा किती असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही जी काही अपडेट आलेली आहे ते रायगड जिल्ह्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महसूल विभागातील गट क, गट ड रिक्त पदांची माहिती सादर करण्यासंदर्भात कोकण विभागातील ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी कार्यालय रायगड, महसूल व वन विभाग यांच्या मार्फत सेम प्रकारचं पत्र इतरही जिल्ह्यामार्फत प्रसिद्ध होईल. त्या जिल्ह्यानुसार आपल्याला समजेल ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी या पदाच्या किती जागा भरावायच्या आहेत ते. आता रायगड जिल्ह्यामधून ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदांची माहिती सादर करण्यासंदर्भाचं हे पत्र आहे. उपरोक्त विषयास अनुसरून या जिल्ह्याच्या तसेच अधीनस्थ उपविभागीय अधिकारी यांच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क, गट ड संवर्गातील माहे डिसेंबर 2025 अखेरची रिक्त पदांची विहित नमुन्यातील माहिती यासोबत सादर केलेली आहे. म्हणजे डिसेंबर 2025 अखेरीस जी काही पदे रिक्त आहेत त्या रिक्त पदांची माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये गट ड स्वरूपाची पदे असेल, गट क स्वरूपाची आणि गट ब अराजपत्रित या स्वरूपाची रिक्त पदांची संख्या या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे. गट ब अराजपत्रित यामध्ये लघुलेखक निम्न श्रेणी असेल, उच्च श्रेणी असेल, नंतर गट क स्वरूपाची यामध्ये सहाय्यक महसूल अधिकारी असेल, गट क संवर्गामध्ये मंडळ अधिकारी कक्षेमधील पदे असतील, ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी हे पद आहे. ओके, नंतर पुरवठा विभागातील पदे असतील, नंतर गट क संवर्ग महसूल सहाय्यक हे पद आहे. ओके, तर यामध्ये जर आपण पाहिलं तर लघु टंकलेखक, वाहन चालक, उपविभागीय आयुक्त कार्यालयांची इतर जी काही पदे आहेत ती पदे असतील. तर आपल्याला या सर्व पदांची माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी या पदाची एकूण रायगड जिल्ह्यामध्ये किती जागा शिल्लक आहेत, किती भरावायच्या आहेत पहा. एकूण सरळसेवा पद्धतीने मंजूर पदसंख्या जर आपण पाहिली तर 510 पदे या ठिकाणी आहेत. 510 पैकी जी भरण्यात आलेली पदे आहेत, ओके, तर 510 पैकी 429 जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहे आणि शिल्लक ज्या जागा आहेत 81 जागा या ठिकाणी भरावायची आहेत. ओके, 81 जागेसाठी या ठिकाणी सरळसेवा पदभरतीची जाहिरात अर्थात रायगड जिल्ह्यासाठी 81 जागा या ठिकाणी भरण्यात येईल. जी काही 1700 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध होईल त्यामध्ये 81 पदे हे रायगड जिल्ह्यामधून तुम्हाला पाहावयास भेटणार आहे. अशाच प्रकारचं सेम पत्र जे आहे ते इतर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत प्रसिद्ध होईल. जिल्हावाईज जागा किती आहेत ते आपल्याला ज्यावेळेस सविस्तर जाहिरात जे आहे ते प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला समजेल, परंतु जिल्ह्यावाईज माहिती देखील या ठिकाणी सादर करण्यात येत आहे, त्यानुसार देखील आपल्याला समजते. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये इतरही पदे आहेत जे ग्राम महसूल विभाग अंतर्गत येत असतात. त्यामध्ये गट ड संवर्ग जर आपण पाहिलं तर शिपाई हे पद आहे, रखवालदार पद आहे आणि स्वच्छक हे देखील पद आहे. ओके, तुम्ही ज्या पदासाठी इच्छुक असाल त्या पदाकरिता तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. ओके, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती ती की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि हो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.